गेले 3 वर्षापासून जितकी खालची पातळीवर जाऊन करायचा होता तितकी खालची पातळीवर जाऊन धनंजय मुंडेंनी माझ्यावरती कटकारस्थान रचलेले आहे. तो जे आपली बायकोला, जे 2 मुलाबाळांना सोडू शकत नाही, तसं आपल्या बायकोवरती इतका अन्याय अत्याचार कटकारस्थान केले, तो जरांगे भाऊला तो करणं जे आहे ते मला वाटते की केलेलं असेल. इतके मोठे मुंडे घराणा जे आहे, जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब मुळे मोठा नाव आहे, हे लोकांच्या मुळे, हे पंकजाताईमुळे, धनंजय मुंडे मोठा नाव नाही आहे. तरी पण आज मी इतके मोठे घराण्याची सून आहे, माझ्या सासऱ्याचा खूप मोठा योगदान आहे मराठवाड्यासाठी. तो आज मी इतके मोठ्या घराण्याची सून असताना मला धनंजय मुंडेचे लोक, धनंजय मुंडे स्वतः काहीही करत नाही, तो मोठा माणूस आहे, खूप अब्जोपती आहे, त्याच्यासाठी त्यांना असं वाटते की मी पैसे कडून काय पण करून घेऊ शकता, याच्यासाठी उसने सगळी गोष्टीसाठी लोक ठेवलेले आहे. आणि आज जरांगे भाऊकडे पण जे त्यांची टीम होती, आतमधली जी टीम होती, त्यांना फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे पण पुरावा आहे. हे जे दादा गरुड ज्यांना अटक झालेली आहे, ते दादा गरुड माझ्याकडे 3 वेळा येऊन गेलेला आहे. आणि ज्या दिवशी मी जरांगे भाऊकडे गेली होती, कसं तरी त्यांना माहीत पडलं ते दादा गरुडला, मला कॉल केला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही कुठे? मी म्हणाला मी जरांगे भाऊकडे मी चालली आहे, तुम्हाला जरी वाटेल तर तुम्ही या, तुम्ही त्यांच्या आतमधले व्यक्ती आहे, तुम्ही या. तो आला आमच्यासोबत आला, मतलब पुढे गेला तो आणि आमच्यासोबत होता त्या दिवशी. लगेच धनंजय मुंडेकडे रिपोर्ट गेली की करुणा मुंडे जरांगे भाऊकडे भेटली आणि हे हे ते ते सगळी गोष्टी केली. तो आज खूप जे आहे खालची पातळीवर जाऊन, आणि हे व्यक्ती के जे मोबाईल आहे, मी एकच सांगणार की हे जे दादा गरुड आहे त्यांचे मोबाईल तपासा, त्यांच्या मोबाईलमध्ये सगळी काही रेकॉर्डिंग आहे, चेट्स आहे, व्हॉट्सअप चेट्स आहे आणि जे मेसेजेस पण आहे. धनंजय मुंडेंनी त्यांना सॉरी लिहून पाठवलेला आहे. एक खूप गरीब व्यक्ती धनंजय मुंडे त्यांना सॉरी कशाला म्हणतोय, 5 लाख रुपये कशासाठी दिले, हे सगळी रेकॉर्डिंग त्यांच्या मोबाईलमध्ये आहे, जे त्यांनी मला ऐकून घेतलेली आहे. आणि जे दुसरा व्यक्ती आहे, एक और काय नाव आहे त्यांच्या, हा तो माझ्या घरी नाही आला, पण त्यांची रेकॉर्डिंग पण मला ऐकून दिली आहे. 1 कोटीची त्यांची डील चालत होती, मी स्वतः ऐकलेलं आहे.